खुलताबाद तालुक्यातील वीस शाळांमध्ये राष्ट्रीय ग्रंथालय दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. जिल्हा परिषदांच्या सोळा प्राथमिक शाळा, दोन महानगरपालिका शाळा आणि दोन शासकीय आदिवासी आश्रमशाळांमध्ये एकलव्य फाउंडेशनच्या पुढाकाराने तसेच शिक्षकांच्या सहकार्याने हा विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे. या निमित्ताने दिवसभर विद्यार्थ्यांसाठी अनेक सृजनशील उपक्रम घेण्यात आले. उपक्रमामधून मुलांनी वाचनातून मिळालेला आनंद व्यक्त केलाय. सुमारे एक हजार आठ विद्यार्थी आणि शंभरहून अधिक शिक्षक या दिवसभर चाललेल्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या शैक्षणिक उपक्रमात महानगरपालिका शाळा पडेगाव आणि मिटमिटा तसेच खुलताबाद तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खुलताबाद, रसुलपुरा, कागजीपुरा, नंद्राबाद, म्हैसमाळ, वाजदरी, लामणगाव, घोडेगाव, सुलीभंजन, सराई, पळसवाडी, चिंचोली, खिर्डी, मावसळा, ठाकरवाडी, टाकळी यांचा समावेश होता. त्याचबरोबर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत तिसगाव आणि ब्राह्मणी आश्रमशाळाही या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकलव्य फाउंडेशनचे स्थानिक प्रतिनिधी शिवानी चौधरी, किशोर बेटेकर, दिनू धुर्वे, बळीराम उईके, लायबा शेख, सना सय्यद, प्रशांत वाहुळे, ज्ञानेश्वर काकड आणि विद्याश्री जाधव यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. Abhishek Thengade, M C N news, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.